फक्त ना फक्त मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखालच्या अकरा वर्षाच्या सरकारने केलेला आहे म्हणून हे जे काही कणखर नेतृत्व आहे आजूबाजूचा असा कुठलाच देश नाही मग चीन असो पाकिस्तान असो बांगलादेश असो प्रत्येकाला एक कडक संदेश दिलेला आहे की हा बदललेला भारत आहे हा मोदीजींचा भारत आहे आणि इथे अगर तुम्ही कोणाला वाकड्या नजरेने बघाल तर तुम्हाला गंभीर परिणाम भोगायला लागतील अशा पद्धतीची प्रतिमा आज भारताची तयार झालेली आहे नक्षल नावाची ही जी समस्या ह्या बाबतीमध्ये आपण वर्षानुवर्ष नक्षला इथे हल्ला केला नक्षल इथे पद्धती लोक एवढ्या लोकांना मारलं नक्षलांनी एवढ्या लोकांना अपहरण केलं असंख्य गोष्टी आपण वर्षानुवर्ष ऐकत आलेलो आहे आज ह्याच मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारमध्ये आदरणीय गृहमंत्री अमित शहाजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या मंत्रालयाने आज नक्षलमुक्त भारत या मोहिमेकडे आपण वाटचाल करून आज नव्याण्णव टक्के नौ ह्याच्यामध्ये यश मिळवण्यामध्ये आपल्या भारताला यश मिळालेलं आहे म्हणजे ज्या वर्षानुवर्ष काँग्रेसच्या कालावधीमध्ये किंवा जा दोन हजार चौदा पासून या समस्यांबद्दल आपण फक्त ऐकायचो की ही समस्या झाली आहे ती समस्या झाली आहे आणि मग त्या समस्याला कधी आपल्याला उत्तर भेटायचं नाही पण आपण फक्त चर्चा करत राहायचो आणि आपलं फक्त समाधान मानत राहायचो आणि कधी ना कधी तरी तो प्रश्न सुटेल पण ह्या अकरा वर्षाच्या मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये जे कधी न सुटणारे किंबहुना वर्षान वर्ष प्रलंबित असणारे प्रश्न मोदीजींच्या इच्छाशक्तीमुळे कणखर नेतृत्वामुळे आपल्याला सुटताना दिसलेले आहेत तीनशे सत्तर सारखा कायदा असो किंवा राम मंदिरचा प्रश्न असो असंख्य गरीब कल्याणाच्या नावाने सुरू आलेल्या योजना असो म्हणजे शेवट विकास पोचवण पोचवण्याची जे काही आहे पहिलं जेव्हा केंद्र सरकार कुठलीही मोठी योजना जाहीर करायचे तेव्हा आपण फक्त कुठलीही मोठी योजना जाहीर करायचे तेव्हा आपण फक्त योजनाचे पैसे कधी येणार किंवा योजनाचे पैसे ह्या पक्षांनी खाल्ले त्या मंत्र्यांनी खाल्ले असं फक्त आपण ऐकत बसायच पण मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर म्हणजे योजनाचे पैसे हे थेट अकाउंट मध्ये येण्याची जे काय अनुभव शेतकऱ्यांना कामगारांना महिला भगिनींना आणि असंख्य विविध योजनाच्या अंतर्गत असलेल्या वर्गाला जो अनुभव घ्यायला मिळालेला आहे तो आपल्या भारत देशाने दोन हजार चौदा च्या अगोदर कधीही बघितलेला नव्हता असंख्य महत्वाच्या भगिनींसाठी शेतकऱ्यांसाठी आज आपल्या देशातला शेतकरी सक्षम झाला पाहिजे आर्थिक समृद्ध झाला पाहिजे यासाठी महत्वाच्या योजना आज मोदीजींच्या सरकारच्या अंतर्गत आज सुरू आहे आणि ते यशस्वी पद्धतीने पार पडत आहे मला आठवत कोविडच्या काळात जेव्हा आपल्या हातात येथे उभार नव्हता तेव्हा आमच्या शेतकऱ्यांच्या बांधवांकडे शेतकरी सन्मान निधीच्या निमित्ताने केंद्र सरकारच्या सहा हजार म्हणजे प्रत्येकी दोन, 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 दोन हप्ते कोरोनाच्या काळात अन्य वेळी तर सुरूच होत पण कोरोनाच्या काळात ह्याच मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सुरू ठेवले गोर गरीब लोकांना जेव्हा करोनाच्या काळात आणि अन्य संकटामध्ये जेव्हा अन्न आणि धान्याची प्रश्नचिन्ह निर्माण झाला तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सामान्य जनतेपर्यंत अन्न देण्याचा निर्णय क्रांतिकारी निर्णय हा आदरणीय माध्यमातून झालेला आहे आणि म्हणून असंख्य असे महत्वाचे मुद्दे किंवा असंख्य प्रश्न ज्या देशासमोर होते ज्याच्याबद्दल आपण फक्त चर्चा करत राहायचो मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला सुटताना दिसलेले आहेत आज ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये आपण विकास होत असताना दिसतोय आज रोजगार या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज वाढ होत असताना दिसत आहे मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत नवीन नवीन उद्योग धंदे हे आपल्या भारताकडे येत आहेत आज आधुनिकतेच्या बाबतीमध्ये आपला भारत देश आज अन्य देशांच्या तुलनेत आणि स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेला आहे आज फेसबुक असो ऍपल असो मोठ्यातली मोठी कंपनी त्यांना आपला कारखाना लावायचा असेल तर अमेरिकेच्या अगोदर विश्वासार्थ आहे आणि म्हणून ह्या सगळ्या जे अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये समाजाचा असा कुठलाच घटक नाही ज्याच्या मन जिंकण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं नाही प्रत्येक प्रत्येक वर्गाला न्याय कसा द्यायचा प्रत्येकाला बरोबर घेऊन कसं चालायचं हे आदरणीय मोदीजीने आपल्या अकरा वर्षा कारकिर्दीमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने आहे आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून अगर आपण विचार केलात तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना असो किंवा बंदरेच्या माध्यमातून आपल्या किनारपट्टीचा विकास असो या आर्थिक बजेटमध्ये म्हणजे युनियन बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये पंचवीस हजार कोटी समुद्र किनाऱ्याच्या विकासासाठी मोदी सरकारनी तरतूद करून ठेवलेली आहे सागरमाला सारखे असंख्य महत्वाच्या योजना ज्याच्यामुळे आपला पूर्ण किनारपट्टी आज मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होत असताना आपल्याला दिसते म्हणजे म्हणून तुम्हाला सांगितलं कुठला असा एक क्षेत्र नाही <coughs> ज्याच्यामध्ये मोदीजींनी आपल्याला समाधान दिलेलं नाही व्यापारी वर्गामध्ये पण जीएसटीच्या संदर्भात निर्णय असो असंख्य महत्वाचे निर्णय घेऊन आपल्या सामान्य व्यक्तीला आर्थिक समृद्ध आणि आधार देण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणूनच मोदीजींचे अकरा वर्ष चा जो प्रवास हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमान वाटण्यासारखा आहे आपण आज भारतामध्ये राहणं हे आपल्यासाठी जे कौतुकाची जी बाब झालेली आहे आज आम्ही मंत्री म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा दुसऱ्या अन्य देशांमध्ये जातो आणि आज इकडचे जे अम्बॅसेडर आहेत दूत आहेत ते जेव्हा आम्हाला भारताच्या बदललेल्या प्रतिमेबद्दल बोलतात ते दोन हजार चौदा अगोदर जेव्हा पंतप्रधानांबद्दल तेव्हाच्या पंतप्रधानांबद्दल होणारी चर्चा आणि आताच्या आमच्या मोदीजींबद्दल होणारी चर्चा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे हा अनुभव तेच स्वतः आपल्या लोकांना सांगतात आणि म्हणून आमचा भारत देश हा तरुणांचा देश म्हणून आपण ज्या पद्धतीने ओळखतोय मला विश्वास आहे आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचा भारत देश हा महासत्ता निश्चित पद्धतीने बनेल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो इथेच थांबतो धन्यवाद काही प्रश्न असतील तर विचारू नाही मोदीजींच्या अकरा वर्षामध्ये पत्रकारांवर अन्याय नको परिणाम आपल्या देशाला महासत्ता किंवा आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी कुठल्या कुठल्या क्षेत्राला प्रोत्साहन द्यायची गरज आहे त्याच्यामुळे रोजगार वाढेल आपल्या देशामध्ये गुंतवणूक वाढेल हे मोदीजींच्या अतिशय योग्य पद्धतीने झाल्यामुळेच आपल्याला आज महासत्तेच्या दिशेने आपला देश जात असताना दिसतोय आज आपल्या भारत देशावर जी विश्वासार्हता आहे आज चीननी गमवलेली विश्वासार्हता पाकिस्तान जे स्वतः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर हो आहे आणि त्या तुलनेने आपला भारत देश आज ज्या अर्थी जपानच्या पण पुढे जपानच्या पण पुढे निघून गेलेला आहे जपान हा आधुनिकतेच्या बाबतीमध्ये फार पुढे असलेला देश होता पण त्याच्यापेक्षाही एक पाऊल आज ज्या अर्थी भारत देश गेलेला आहे त्याचं सगळं श्रेय आदरणीय मोदीजींना जात बघा सिंदूरचं महत्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये वेगळं आहे आणि फार महत्वाचं जेव्हा आमच्या माता भगिनी ज्या कश्मीरच्या त्या घटनेमध्ये आपल्या भावना व्यक्त करत होत्या तेव्हा त्यांनी विश्वास व्यक्त केला की के हमारा मोदी हमारे भाई मोदीजी इसके बारे मे हमको जरूर न्याय देईन आणि मोदीजींनी खऱ्या अर्थाने कुटुंब प्रमुख म्हणून ते आपल्या देशाचे कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी त्यांच्या भावना ओळखल्या आणि त्याच पद्धतीचं चोख उत्तर आतंकवाद्यांना दिलेलं आहे पाकिस्तानचा खरा चेहरा दाखवलेला आहे की तुम्ही आतंकवाद्यांना अगर श्रेय देत असाल तर हम तुम्हारे घर घरकी अंदर घुसके तुम आतंकवाद खरा खतम करेंगे हा कडक संदेश हा मोदीजीने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिलेला आहे असं आहे ज्याच्या नेतृत्व कि ज्याचा मुलंच दिसणार कारण राहुल गांधीचं फक्त शरीर वाढलेलं आहे बौद्धिक पात्रता वाढलेली नाही आणि त्याच्या नेतृत्वात खाली काम करणारे नाना पटोले हे पप्पूचे पक्षाचे नेते असल्यामुळे त्यांना पूर्ण जगत लहान दिसत असेल म्हणून हे त्यांची चूक नाही याला जबाबदार राहुल गांधी सारखा पप्पू आहे साल जो उसके बारे में आज हम लोग पत्रकार परिषद हम लोग हैं मोदी जी के सा, साल ये हमारे भारत भारत देश देश को विकसित भारत देश की जो पहचान उन्होंने दिलाई है उसके लिए बहुत महत्वपूर्ण रहे हैं इस ग्यारह साल में मोदी जी के माध्यम से जो हरेक वर्ग का जो विकास सबको साथ में लेके विकास करने, करने, करने की जो तैयारी हमारे देश ने दिखाई है हर क्षेत्र में जिस तरीके से आज विकास हो रहा है हर एक को आज आधार देने का काम जो हमारी केंद्र सरकार कर रही है वही मोदी जी का 11 साल की असली पहचान है इसी तरीके से आज जैसे 11 साल में मोदी जी हमारे भारत देश को पूरे विश्व में फाइनेंशियल यादी में चौथे क्रमांक पर लेके गए हैं उसी तरीके से आगे का उनके प्रवास के वो जाते हुए हमारा भारत देश ये महासत्ता जरूर होगा ऐसा विश्वास इस वक्त व्यक्त <थागे> चौदह के पहले जब भी हमारे देश में आतंकवादी हल्ले होते थे तभी उस वक्त की कांग्रेस की सरकार किसी भी तरीके का जवाब देते नहीं थे हमको ये कहा जाता था कि इसकी आदत डाल दो मगर 2014 के बाद मोदी जी के लीडरशिप में जो भारत देश है उन्होंने हमारे इधर आतंकवाद हुआ है, उसका करारा जवाब दिया है ऑपरेशन सिंदूर जब भी हुआ उसके बाद कुछ दिनों बाद ही जिस तरीके से मोदी जी ने करारा जवाब दिया है भविष्य में पाकिस्तान हो या कोई भी जो आतंकवादी संगठन हो वो हमारे देश की तरफ गंदी नजर देखने की हिम्मत करेगा नाही यही मोदीजी के नेतृत्व के नीचे आ, का नया भारत है। ना पवार साहेब काय म्हणतात काय नाही म्हणतात आता त्या गोष्टीवर चर्चा करणं हे योग्य नाही कारण का पवार साहेबांचे मित्र हे सगळ्याच पक्षामध्ये आहेत म्हणून कोणी कधी कोणाबरोबर युती करावी ती शेवटी पवार साहेबांचा तो निर्णय आहे आणि अजित दादांनी जो योग्य निर्णय आमच्यावर येण्याचा ठेवलेला घेतलेलाच आहे म्हणून एक पवार आमच्या बरोबर असल्यामुळे दुसऱ्या मोठ्या पवारांची आम्हाला चिंता नाही करू जरा